Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी फक्त उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं तिथला शेजारचं जे आयकॉन असतं ते दाबलं फक्त, एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला. आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकाऱ्यां आणि मी जेव्हा फोन बंद केला, मी जयंतरावजी माझ्या शेजारीच बसले होते, जयंतरावांना मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सॲप करा म्हणजे चेक होईल, तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतरावांना उत्तरही दिलं त्याचा. आणि माझा फोन बंद होता, म्हणजे माझा फोन बंद, मी चिप काढलेला, म्हणजे माझा काहीच ऑपरेशनल नव्हता फोन. आणि जयंतरावांच्या बरोबर ती व्यक्ती चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टिक केली. मला व्हॉट्सॲप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंगमध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे, तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका. म्हणजे ह्याच्यात काही काहीच मी केलं नाही, त्याच्यामुळे जे व्हॉट्सॲप म्हणजे हा स्पॅममध्ये आलाय, मी पोलीस कंप्लेनही केलेली आहे, पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय, तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचा व्हॉट्सॲप प्लीज वापरा. हे कोण हॅक करतंय आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल. कसं कळणार ना आपल्याला, हे सगळं डार्क नेटमध्ये या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे. माझा अनुभव हा मी नक्की तुम्हाला एक अनुभव म्हणून शेअर करीन, पण जे व्हॉट्सॲप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे की असा कुठलाही अनोळखी मेसेज आला तर जर जर तो उघडला तर त्याच्याजवळचं कुठलंही प्लीज आयकॉन दाबू नका, कदाचित तो स्पॅम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी एक नवीन प्रकार असू शकतो. Please be careful, safety first. म्हणजे नुसता प्रायव्हसीचा विषय नाही, पण दुसरा कोणीतरी व्यक्ती माझा आज माझा व्हॉट्सॲपचं अकाउंट वापरतंय, त्याचा गैरवापर येऊ शकतो. त्या अकाउंटमधून लोकांना काहीतरी चुकीचे चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकतात. म्हणजे जयंत पाटलांना जर त्यांनी पाठवलेल्या नमस्काराला उत्तर दिलं तर त्यांना पूर्ण माझ्या व्हॉट्सॲपचा ॲक्सेस आहे. त्याच्यामुळे जे जे व्हॉट्सॲप वापरतात किंवा असं कुठलंही तंत्रज्ञान वापरतात, माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज बी केअरफुल.
अ, ताई, काल ठाकरे गटामध्ये झालं त्याकडे तुम्ही कसं बघता? कारण एकीकडे सुपाऱ्या टाकल्या गेल्या तर दुसरीकडे शेण फेकलं गेलं. ही महाराष्ट्रातील जनता राजकारण.
नाही नाही, हे अतिशय दुर्दैवी आहे ज्या घटना झाल्या त्या. माझी सगळ्यांना विनंती आहे की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांचं मी समजू शकते की कधी कधी ते नाराज होतात, पण या घटना वाढत चालल्या आहेत. तुम्ही बघा, अमोल मिटकरींचं झालं, त्याच्यानंतर जिते.
मग म्हणजे पोलीस यंत्रणा ही अकाउंटेबल कुणाला आहे? तर बक स्टॉप सेट गृहमंत्री. गृहमंत्र्यांनी या गोष्टी थोड्या सिरियसली घेतल्या पाहिजेत. या नेत्यांच्या झाल्या, त्यानंतर घटना आल्या त्या म्हणजे कोयता गँग. कोयता गँग आणि ते कशाला हो, आज मी एक अतिशय वेदना देणारा व्हिडिओ दौंडमध्ये झालेला आहे. आठ दिवसा आज दहावा आहे मला वाटतं त्या मुलाचा, उद्या आहे दहावा. इमॅजिन करा तुम्ही, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, म्हणजे बघूच शकत नाही, इतकं वेदना देणार आहे. माणूस गेला, त्या माणसाला खून केला आणि तिथून निघून गेला. क्राईम वाढत नाही आणि पुणे जिल्हा हा महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालंय. सगळ्या घटना, मग ड्रग्ज असू दे, पोर्सचा ऍक्सिडेंटमध्ये रक्त बदलणार सॅम्पल्स असू दे, या घटना पुण्यातच कशा होत आहेत? आणि महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय हे मी फक्त आरोप करत नाही हो, डेटा सांगतोय. ही अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. हा कुठला राजकीय विषय नाही, एक सामाजिक विषय होत चाललाय आणि आपण याचं चिंतन केलं पाहिजे एक समाज म्हणून, की प्रशासनाने की बाबा हे काय स्कीम्सवर एवढे पैसे देत आहेत, मग पैसे वाटत आहे सरकार एवढं दोन्ही हाताने, तर मग क्राईम का वाढतोय? या जगामध्ये क्राईम आणि इकॉनॉमीचं एक को रिलेशन आहे. या गोष्टी खूप लाईटली फक्त इलेक्शन संदर्भात घेऊ नये. सरकारनी थोडी गांभीर्याने, या ट्रिपल इंजिन सरकारनी गांभीर्याने घेतले पाहिजे ते विषय.
राज ठाकरेंनी मराठी
काही मुख्यमंत्री लाडकी योजनेमध्ये अ, काही अडचणी आल्यास सद्यस्थितीत अ, जिल्हा पातळीवरील पालकमंत्र्यांची अ, मंजुरी घेतली तर चालेल, असा आता शासन निर्णय अ, काढण्यात आलेला आहे.
हे बघा, आता इलेक्शन जवळ आले, त्याच्यामुळे काय काय जुमले मिळतील देतील हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता पाऊसच पडेल, नुसता पाऊस नाही, पण मला सांगा इतके वर्ष सरकारमध्ये होत्या, या योजना का नाही सुचल्या? टायमिंग देखो, लोकसभेनंतरच योजनांचा पाऊस पडायला लागला, लोकसभेच्या आधी का नाही यांना हे सुचलं? ठीक आहे, आता जर गरीब कष्ट करणाऱ्यांना मिळत असेल तर काय हरकत आहे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, यांनी दोन योजना केल्या, पण ह्या आधी काँग्रेस असताना किती किती योजना गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी केल्या हे आम्हाला माहिती आहे, पण आता मला त्या तुतू मेमेमध्ये नाही पडायचं.
विरोधकांकडे बोलायला काय राहिलं नाही म्हणून विरोधक या योजनांवरती टीका करतात असं सरकारच्या लोकांचं म्हणणं.
माझ्याकडे खूप बोलायला आहे. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार माझ्याकडे खूप मोठा अजेंडा आहे. पहिलं मला या महाराष्ट्र सरकारने सांगावं की सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, तिन्ही पक्षांनी वक्फ बोर्डचं जे बिल आहे याच्यात त्यांची लाईन पारदर्शकपणे सांगावी. बीजेपीची लाईन मला माहिती आहे, श्रीकांत शिंदे मी त्यांची लाईन सांगितली आहे. तिसरा पक्ष जो सरकारमध्ये त्यांची लाईन अजून मला कळलेली नाही वक्फ बोर्डची, म्हणजे त्या बिलावर त्यांचं मत काय हे आम्हाला कळलेलं नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, बांगलादेशमध्ये एवढी अस्वस्थता आहे, त्याची एक अतिशय महत्वाची मीटिंग दिल्लीमध्ये होती, त्याच्यात महाराष्ट्रातले सगळे पक्ष हजर होते का? तर नाही.
त्याच्यात काही सरकार, काही पार्टी ॲबसेंट होत्या. आता हे गंभीर विषय नाही. बांगलादेशमध्ये जे चाललंय त्याच्यात आपल्याला इम्पॅक्ट होत नाही. आपल्या शेतकऱ्यांचा कांदा तिथे अडकला होता, तो महत्वाचा नाही. बांगलादेशमध्ये आपली मुलं मुली काय अनेक महाराष्ट्रातले आणि देशातले युवा युवती लोक का, कामाला गेलेले स्टुडंट्स हे सगळे होते, त्यांची सुरक्षितता आपली नैतिक जबाबदारी नाही. तो पण मला असं वाटतं महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तो विषय मांडला, बाकी कोणीच मांडला नाही. मग बांगलादेशचा एवढा मोठा इश्यू आहे आणि महाराष्ट्रातलं करप्शन, महाराष्ट्रातला करप्शन एवढा मोठा आणि रॅम्पंट आहे. मी एकटी म्हणत नाहीये, data speaks for itself. Crime एवढा क्राईम वाढलाय. तुमचीच चॅनल मधला अनालिसिस करा ना. दौंड मधली कालचा झालेला खून, आठ दिवसापूर्वीचा खून, केवढी मोठी घटना आहे. आणि मला सांगा, हे फोन हॅकिंग, आता मी विक्टिम झाले, असे अनेक फोन जर हॅक होत असतील आणि सरकारला चार दिवसापूर्वी एक नोटीस आली आहे की बाबा हे हॅकिंग होत आहे, सरकारची नैतिक जबाबदारी नाही सगळ्या चॅनल्सला सांगून त्याची एक बातमी करायला? लोकांना तुम्ही सांगायला नको की बाबा हॅकिंग ही ते नवीन काहीतरी टेक्निक आली आहे. चार दिवसापूर्वी नोटिफिकेशन आलंय सरकारला, का नाही सर्वसामान्य मायबाप जनतेला सांगितलेलं आहे? कशाला माझ्यासारख्या व्यक्तीचा हॅक झाल्यावरच सांगायला? बघा, माझा एकटीचा फोन झाला हॅक, नो प्रॉब्लेम, पण असे अनेक लोक असतील, एखादा डॉक्टर असू शकतो, इमर्जन्सी काम करणारे व्यक्ती असू शकतो, त्याचा फोन हॅक असा माझ्यासारखा झाला तर केवढी अडचण होईल पेशंटची, मला सांगा. आणि कस्टमर is king. प्रत्येक कस्टमरला अंदाज काही असू शकतं ना काम. आणि इव्हेसिव्ह ऑफ प्रायव्हसी, हा फक्त माझ्या एकटीचा विषय नाही आहे, या देशात प्रायव्हसी लॉज आहेत,
महाराष्ट्रामध्ये
त्याच्यामुळे खूप कॅज्युअली हे घेतात तो. हा,
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न गंभीर झालाय. त्यातच एक राज ठाकरेंनी काल वक्तव्य केलंय, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती टीका केली मराठा आरक्षणाच्या बाबतीत. कसं बघता याकडे?
एक तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला त्याचा मत मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही दडपशाहीवाले नाही, आम्ही लोकशाहीवाले. आम्ही संविधानाने हा देश आमच्यासाठी चालतो. आम्ही संविधानात बदल करणारे लोक नाहीत, आम्ही संविधानाच्या वर विश्वास, प्रेम, आदर करणारे लोक. आणि त्यानंतर जर एखाद्याने, कसं आहे, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर टीका केली ना की हेडलाईन होतेच, इतना तो हक बनता यार उनका.
सभेत मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले, आरक्षणाचा जाब विचारला.
ठीक आहे, मला असं वाटतं जर अस्वस्थता असेल तर अशा युवक आणि चर्चा ही तर झालीच पाहिजे. आणि मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने त्याचा पुढाकार केला पाहिजे, कारण आरक्षणात मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त कुठला पक्ष पार्लमेंटमध्ये बोलला असेल, संसदेत बोलला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि महत्त्वाची घटना अशी आहे की या सगळ्या आरक्षणाचा त्याच्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लागेल, जी दिल्लीतच होऊ शकते. मग तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात का नाही बोलत? ते पार्लमेंटमध्येही बोलतो आणि महाराष्ट्रातही बोलतो. आता मी तुम्हाला भारतीय जनता पक्षाचं उदाहरण देते. धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल भारतीय जनता पक्षाचं मत महाराष्ट्रात एक आहे आणि दिल्लीत पार्लमेंटमध्ये एक आहे. दोन्ही वेगळी मतं आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांचा फुल क्लॅरिटी आहे की धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाची चर्चा आणि बिल महाराष्ट्र सरकारने प्रपोज करावं. दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटसाठी पूर्ण ताकदीने आम्ही सरकारबरोबर उभं राहू. पण आम्ही कुठेही चर्चेला बसायला तयार आहोत, मार्ग काढायला आमची नेहमीच तयारी आहे. पण शेवटी सत्ता ज्याच्या हातात असते तोच हा निर्णय घेऊ शकतो. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारला माझी विनम्र विनंती आहे की प्रचंड अस्वस्थता महाराष्ट्रात आहे, याच्याबद्दल इलेक्शन्स येतील आणि जातील, पण ही अस्वस्थता ही शांत करणं, चर्चा करणं हे लोकशाही पद्धतीने आपण सगळ्यांनीच मिळून केलं पाहिजे. Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.